Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघाच्या चेअरमनपदी मान्य श्री नावीद मुश्रीफ साहेब यांची निवड नुकतीच झाली आहे. यामध्ये तालुक्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादकांच्या माध्यमातून एक प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे गेले अनेक महिने झाली गायीच्या दुधाला प्रति लिटर चार रुपयांनी तीन रुपये कपात गोकुळ दूध संघाने केली. यामध्ये Kolhapur चा दूध उत्पादन संघटनेच्या माध्यमातून अनेक निवेदन, अनेक मोर्चे, अनेक रास्ता रोको तसेच गोकुळचे चेअरमन यांना निवेदन, मान्य जिल्हाधिकारी तसेच दुग्धविकास मंत्री मान्य अतुल सावे साहेब यांना Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून निवेदन देऊन पण त्यांनी फक्त आणि फक्त दूध उत्पादकांना असं वरतीच बसवलं. आत्ताची कुठं राज्य सरकारनं शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडगे वडणगे, अनिल जाधव माझगाव, अनिल कुरणे प्रयाग चिखली, मच्छिंद्र पाटील, राजाराम पाटील यांच्या माध्यमातून निवेदन देऊन गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपये अनुदान मंजूर करून राज्य सरकारकडून घेतलं, ते पण पंचवीस टक्के लोक वंचित राहिले. मग आता नवीन चेअरमन साहेबांनी गाय दूध उत्पादकांचा विचार करणं गरजेचं आहे, असं आमचं प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना तालुक्यासह जिल्ह्यातील गाय दूध उत्पादकांनी सांगितलं. नवीन चेअरमन यांनी गाय दूध उत्पादकांचा विचार करणं आजच्या काळाची गरज आहे, असं दूध उत्पादकाच्या माध्यमातून बोललं जात आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.